महसूल अधिकारी मारहाण प्रकरण, गुन्हे मागे घेण्याची मागणी, मोठा मोर्चा काढला. धुळे शहरात महसूल अधिकारी मारहाण प्रकरणाने तणाव निर्माण केला आहे. या प्रकरणानंतर धुळे शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. मात्र या गुन्ह्यांविरोधात मोठ्या प्रमाणावर समाजातील नागरिक आणि कार्यकर्त्यांनी आंदोलन उभारले. आज छत्रपती शिवाजी महाराज स्मारक येथून मोर्चा काढण्यात आला. मोर्चेकऱ्यांनी महसूल अधिकाऱ्यांवर भ्रष्टाचाराचे आरोप करत पीडित कुटुंबियांकडून लाच मागितल्याचा गंभीर दावा केला. तसेच मारहाण करणाऱ्या व्यक्तींविरोधातील गुन्हे मागे घेण्याची मागणी त्यांनी केली आहे. यावेळी आंदोलकांनी संबंधित महसूल अधिकाऱ्याच्या संपत्तीची सखोल चौकशी करण्यात यावी अशी मागणीही केली. मोर्चेकऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर करून लवकरात लवकर कारवाई न झाल्यास अधिक तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे.